आज काय चाललंय मम्मीचं?
बाण पाजळते.
बाण पाजळतात. आज पौर्णिमा आहे ना.
हा, तर पायावर पड दादा, पड बाप्पाच्या पायावर, चल.
असं करतायत. ते किती वेळ ठेवायचं असतं?
थोड्या वेळ.
काय म्हणला?
बाबा डीजे.
कसला डीजे?
डीजे. लागली गेलो ना देव बाप्पाला घेऊन गावात.
सर एक मिनिट साईडला चल.
चल बाबा.
असं.
झालं.
आता देवपूजा ती सगळं झालं तिकडचं आणि इकडं आज काय चाललंय मग इथं? धपाटे. तो काय इकडं आणलं?
पुढील कांदा आला तवर पुढील कांदा आहे नमुना.
नाचतोय. नाचतोय.
त्याला व्हिडिओचं तर लय याड आहे आणि व्हिडिओत नाही घेतल्यावर तर लय कालवा करतो. आणि आला की पहिला हाना मारायला सुरुवात असते.
आता इकडं धपाटी चालल्यात.
पप्पा दिसल्यावर काय नाही सुचत.
पळपुटाचा पाय पडतोय एकीकडं आणि
त्यात काहीतरी जास्त झालंय, त्यामुळे थोडं चिकट पीठ आलंय.
तुम्हाला
हा.
दळणात
हवा की तुम्हाला दाखवायचं आम्ही काय.
गव्हाचं दळण दळलं म्हणजे धपाटे. धपाटे जरा चिकटत्यात हाताला.
असं. काय जास्त झालं असेल अंदाजे?
गहू. गहू जास्त टाकलं असते, चिकटाय नाही पाहिजे.
असं झालंय. आता शिवच आहे, त्याला तिखट नव्हतं ना टाकलं.
मिठाचं.
मिठाचं धपाट.
आम्ही अशी करतो, तुम्ही कशी करता सांगा.
जोरात आपटते मम्मी.
आमच्या आजीला धपाटेच करता येत नाही. त्यांना आम्ही नांदा येतो धपाटेच खाल्ली नव्हती मैत्रिणींना.
हा.
बाप्पा.
त्यांच्या धपाटेच खात नव्हती, त्यांना येत नाही त्यामुळे. असं कोणा कोणाच्या सासूला येत नाही ते मला पण सांगा बरं का तुम्ही. तुमच्या सासूला काय काय येत नाही? आमच्या सासूला एवढी धपाटी देत नाही, बाकी सगळं येतं.
अगं त्याच्या बोळां छिद्रांमध्ये पाणी तेल सोडायचंय ना. आमची आजी बा कशी करती.
आजी काय वेळ आहे का? आजीला खाता येत नाही ती या.
खाता.
हा. आमची आजी आता हावरी ठेवलेली तशी डब्यात भरून ठेवणार आहे बरं का मैत्रिणींनो.
छिद्र पाडली नाही.
शिवराज, शांत बस. जर पप्पांचा मोबाईल घेऊन बाहेर बघत बस.
जा.
हो का, हो का.
मग का कसा करतोय, त्याचा बड्डे आलाय आता.
शिवचा बड्डे.
शिवला काय आणलंय बड्डेला आज?
आज? हा, आज आणलेत की कपडे.
आज काय आणलंय तुला? सारखे कपडे आणावे लागतात शिवला.
चाचीला लय भ्याला तिथं भूत.
कशाला भ्याला, कशाला भ्याला?
कसले कपडे दाखव की.
जातो कपड्याचा आण पण पिशवी. काय चाललंय, काय चाललंय दोघीच?
तेल लावा म्हणलं, पांढरं पीक केलंय आजीनं.
आणि त्यात हे तरी टाकली का हावरी?
नाही टाकली.
काहीच नाही.
आजीला नाही आवडत आमच्या, त्यांना आहेत चपात्या सकाळच्या शिल्लक, त्या नाहीत खात म्हणून त्या नाहीत इंटरेस्ट करत. आम्हाला आवडतं मग आम्ही करतो.
आता तुम्हाला इकडं जरा लांब बसते.
मग आता शिवची खरेदी बघा तुम्ही. शिव दाखव काय काय.
हा हा, माझे पण कपडे त्याच्यात.
थांब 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 थांब.
हो का, खाली ठेवू का र?
नको.
नको. हातात दाखवणी ठिकडं तिकडं तर इकडं. हा हो का, हा शर्ट आणलाय. ह्याच्यावर किंमत किती रचू? किमतीचं टाकलं फाडून. हो, 850 रुपयाचा आहे. है का नाही ग?
हा.
काळा.
आता तुला
अजून एक आहे. नाही, पॅन्ट आहे. दोन पॅन्टी आणल्या तर नाईट पॅन्टी, आणि ती बड्डेला घालाय आणल्यात.
जीन्स पॅन्ट आहे त्या त्याला पण.
जीन्स शिव गेला बाहेर पळून. हो का, हा एक शर्ट आणलाय त्याला. समोरच्या समोरच्या बटनांचा आहे.
आणि शिवला कपड्याच्या दुकानात गेल्यावर भीती कशाची वाटते विचारा की.
हो का, असा कशाची वाटते र?
कशाची भीती वाटते सांग, तू सांग मला नाही माहित.
तू सांग. नाही, तू सांग.
त्याला दुकानात जे स्टॅच्यू असतात ना त्याला तो म्हणतो भूत, आणि ते बघूनच वराडतो.
स्टॅच्यूची. अयो.
जाताना त्यानं पाहिलीच नाही, पण तिथं जायचं पळापळ करायला लागला वरच्या मजल्यावरून, त्याला दाखवली की मग मोठ्यानं वरडायला लागला. मग एक बारक्या पोराला कपडे घातलेला स्टॅच्यू होता, तो आणला त्याच्यापाशी मी उचलून डायरेक्ट. मोठ्यानंच वरडायला लागला, पण पप्पांच्या कडच बसला आहे ना. लय भेला ना तू.
आता इकडं बघा, दूर निघतोय सगळा.
वाट्याला एक भूक तरी
लोखंडी तवा ठेवलाय
हा,
तिला बघ भूत आहे तिला.
पप्पांसाठी ना, त्यामुळं.
आणि हो का, हा दुसरा शर्ट, ह्याचा कलर मला जरा आवडलाय.
ही मम्मीची चॉईस आहे, तो काळा पप्पांची चॉईस आहे.
काळा पण चांगला आहे. हो का, ह्याची गाखवायची काय?
पप्पांची चॉईस आहे म्हणून. अंगाला लावून बघ बर बसतेत का?
वर घे की जाईच वर वरती.
गळ्याला लाव ना, दोन्ही हात धर.
शिवलाय बसा असं जाऊन दे, नंतरनच घाल आता घातल्यावर आपण.
बसतंय ना ग.
मामा
हो का, असं
घातल्यावर दाखवतो तुम्हाला.
झालं.
बुटाचं पार आमच्या बंदच केलं शिवणं.
बघतोय हो.
बसतंय ना का माघारी द्यायचं?
माघारीच देऊ आपण. आणि परत उद्या दुसऱ्या दुकानात जाऊ, तिथं पण लय स्टॅच्यू आहे.
माघारी देऊ, जाऊन द्या.
हा छान.
चला आता हे भरून ठेवतो.
आता शिवची कपडे ठेवली आणि इकडं किती चपाती झाली मग असे झालेत एवढी काय मला चपाती आता घ्यायचं काय चाल.
गोल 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 मम्मी की गोल गोल बघा बघा गोल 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 मम्मी गोल आया
लय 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 वर्षानं केल्या धपाटे लय वर्षानं. शांत बस शिवतो बर का, जेवतोय ना
त्याला आनंद कशाचा झालाय माहिती का? त्याच्या आवडतीची भेंडी त्याला खायला भेटणार आहे म्हणून.
त्याला भेंडीच लागते, सकाळचीच ठेवलेली.
हे ही खाऊन सांग बरं कसं झालंय.
छान
कसं हाताने
छान छान
नीट जेवावं शहाण्या पोरांवानी.
खा कसं करत आहे.
छान.
मग आता काय राहिलंय आणायचं बड्डेला? काय आणायचं राहिलंय बड्डेला?
म्हणजे
भेंडी दे की त्याला.
भेंडी आज म्हणलं दादाला आज भेंडीच नाही खायची.
एवढी मोबाईल
एवढी भेंडी खा, एवढी भेंडी तू खाशील का पण?
खाते की.
नाही बाबा शिवला नाही आता सरायचं मम्मी.
आता पोटच मोठं होईल भेंडी खाल्ल्यावर. त्यामुळे स्वतः माझं मोठं पोट.
आणि का
हो का असं त्याला त्याच्यामध्ये कुठले कुठले हे टाकले म्हणली?
थोडंसं नॉर्मल गहू टाकाय पाहिजे होतं, थोडं गहू जास्त झाल्यात. आणि ज्वारीचं पीठ आणि डाळ आपली गिरण घरची, त्यामुळं घरच्या गिरण्या दळलंय.
पाणी दे, पाणी दे,
बाहेर पाणी आहे, जार आहे पाण्याचा, तिथून घे तुला आणि बाहेरच बस जेवायला.
पाणी.
असं करतात आणि तो गोळा त्याच्यावरती ठेवायचा.
हे असं करतात आमच्यात. आणि हे गोळा करायचा असा, हे असं थापायचं, असं पाणी घेतलंय तांब्यात, पाण्याचा हात घेऊन थापत्यात असं. हावरे टाकले नाही त्याच्यात.
हावरी नाही टाकली. हावरी टाक ना.
आणि
पाचल्यावर टाकते का?
शिजलं तुझं.
आमच्या आजीच्या लक्षात नाही राहत.
आजीचं आता वय झालंय आणि दीदीचं नाही झालं, त्यामुळं ती सांगतीय.
माझं वय कुठं झाले अजून?
तुझं नाही झालं म्हणून तर सांगतीय.
मग आता मी बाहेर जाते.
हा इकडं बघ काय काय जेवाय घेतलंय. हा
आवडीची भेंडी, त्याला रोज भेंडी दिली तर त्याला जेव पण म्हणावं लागत नाही. भेंडी दिल्यावर गपचूप जेवतो.
हा
मीठ टाक थोडं. कसा वाटतोय व्हिडिओ आमचा तुम्हाला पाहायला नक्की कमेंट करून सांगा मला.
मग काय कमेंट आम्ही बोलाय.
कमेंटच ऑफ राहत्यात कशी काय काय माहिती व्हिडिओच्या.
कस काय काय माहित. नो मेड फॉर किड पण नाही होत.
परत चालू करून घेता येतात की सगळ्या व्हिडिओच्या.
असं झालंय आज काय लय बोलूशीच वाटाणे शिव नाही तर.
बोलायचं काय नाही प्रश्न. धपाटी चालल्यात आज लय वर्षांनी, जमत्याल का नाही, जमत्याल का नाही, जमत्याल का नाही.
आज तू पहिल्यांदा गेले ना मम्मी ह्याला?
कुठं?
ह्याला काय म्हणताला?
हा, आपलं ताट आणल्यापासून आज पहिलीच पौर्णिमा. गेल्या महिन्यात आलती की पौर्णिमा, पण ती ह्याची होती ना बोंबची, त्याच्यात नाही जात मागायला.
हम्म.
म्हणलं जावं का नाही, जावं का नाही, पण आजी म्हणली जा.
तेल.
हे असा लोखंडी तवा घेतलाय, त्यामुळं पटपट पचत्याल म्हणून, कारण अल्युमिनियमच्या तव्यात पचत नाहीत पटकन, म्हणून अशी लोखंडी तव्यात असं सोडावं लागतं.
हा.
भाकरी अशी जाईल का फडक्यावर, बळ नाही जायची. रुमाल घेतलाय, रुमाल घेतलाय, रुमालावर थापतोय.
मग हे का जात असेल?
सुती लागतं ना कपडा ह्याला, खायला लई छान लागतं धपाटी.
हा.
आमच्या आजीला नाही तर आवडत, त्यामुळं आजी बरोबर आहे की आपल्याला जे आवडत नाही ते आपण इंटरेस्ट न करत नाही, तसं आमच्या आजीला नाही आवडत धपाटी.
खरंच नाही आवडत?
खरंच म्हणजे काय खोटं खरं असतं का आवडत? त्यामुळं आजीला येत नाही, आजी त्याला मुडं घेत नाही, बळच बसावली भाजाय. आजी गेली ते बाहेर निघून, म्हणलं भाज आता ते भरलेल्या हातानं पण भाजायचं कसं काय, असं आहे ना.
हम्म. मग काय,
टाकी मीठ थोडं.
तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, मग आठवण करून द्यायला लागते.
आज काय लय मोठाच नाही व्हिडिओ काढला.
हा ना, शिव नाही तर खरंच बोलूशी वाटा नाही.
शिव असला ना त्याची लय बडबड असती, तो गेलाय आता बाहेर जेवण करायला, त्यामुळं हेच नाही.
ह्याच लय असतं कसं येतंय कसं नाही.
नाही काय त्याला काय म्हणतं म्हणायचं
<laughs> म्हणतर.
दीदी तर आमची म्हणती कधी खाल्लंच नाही,
हा, मला आठवतच नाही मी खाल्लेलं.
आता लय वर्ष झालं केलंच नाही.
आजीने एकदा केलेलं तेव्हा मी खाल्लेलं. हा, बाबा होतो तवा. मग पहिलीत का काय होतं मी तवा. आता मी गेले नववीत.
असं पातळ थापलं की तुटतंय, घट्ट थापलं ना की रेटानं असं होतंय, त्यामुळं त्याला असं कसं तरी बनवावं लागतंय.
हा, पातळ थापलं. त्याला बेलण्याने लाटलं तर नाही जमत.
हे बेलण्यानं लाटत्यात, तुम्ही सांगा कमेंट करून, धपाटे बेलण्यानं लाटत्यात का?
पण तरी घट्ट पीठ करायचं आणि लाटायचं.
तरी काय त्याला मटकीची भाजी केली इकडं, धपाट्यासोबत मटकीची उसळ आणि धपाटे असं बनवलंय आजचं जेवण.
हो का, मटकीची भाजी तर दाखवायचीच देणार नाही. हो का, मटकीची उसळ धपाटे. जेवण. चला आता
व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि रोजच्यानी लाईक करा.
हा.
कमेंटमध्ये सांगा आम्हाला आमचं म्हणजे आमच्या धपाटे कसे झालेत ती. Bye bye.